नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीच्या महात्मा ज्योतिबा फुले भाजी मार्केट यार्डातील लिलाव शेडचे भूमिपूजन आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते, मुख्य बाजार आवारात डांबरीकरण व ओटे बांधकामाचे भूमिपूजन आमदार शिरीष कुमार नाईक यांच्या हस्ते, कल्याणी पेट्रोल पंपजवळील शॉपिंग सेंटरसह गोडाऊनचे भूमिपूजन आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते करण्यात आले. विविध विकास कामांच्या भूमिपूजन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी हे होते. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संध्या पाटील, उपसभापती गोपीचंद पवार, शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजीत पाटील, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष वकील पाटील, जिप माजी सदस्य विजयसिंग पराडके, पंचायत समिती माजी सभापती अंजना वसावे, सामाजिक कार्यकर्ते इंजिनियर किरण तडवी, माजी सभापती विक्रमसिंग वळवी, शेतकी संघाचे अध्यक्ष बी के पाटील, जिल्हा परिषद माजी सदस्य देवमन पवार, शिवसेना तालुका प्रमुख सयाजीराव मोरे, पंचायत समिती माजी उपसभापती छाया पवार, भाजीपाला असोसिएशनचे अध्यक्ष विजय माळी आदीसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.